हॅलो सर, जय शिवराय.
जय शिवराय, जय शिवराय, बोला ना.
तर सध्या आपण पाहतोय लक्ष्मण हाके यांच्याकडून मराठा समाजाच्या विरोधामध्ये त्यांनी एक वक्तव्य केलेलं आहे आणि ते वक्तव्य खूप निंदनीय आहे.
हम्म.
त्यामध्ये त्यांनी आज सांगितलेलं आहे की आता तुम्ही ओबीसी मध्ये म्हणजे आमच्यामध्ये आला आहात, त्यामुळे आमच्या अकरा मुलांशी तुमच्या अकरा मुलींचा विवाह लावून दिला पाहिजे, असं ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी वक्तव्य केलेलं आहे. त्यामुळे अद्यापही त्यांना त्यांच्यावर कुठलीही प्रशासनाने कार्यवाही केली नाही. त्यामुळे त्यावरून तुमचं वैयक्तिक मत काय आहे सर?
हम्म. याच्यात कसं झालंय सर, सध्या दिल्लीत गोंधळ ते मुजरा म्हणतात ना, गल्लीत गोंधळ दिल्लीत मुजरा प्रकार होत आहे.
हम्म. हम्म, हम्म.
प्रशासनाच्याच विचारसरणीचे लोक सत्तेत बसले, त्या मनुवादी विचाराचे लोक, पुरुष सत्ता कुटुंब पद्धतीतल्या विचाराचे लोक, आणि यांनी यांचे हस्तक पाठवलेत गावगाड्यामध्ये.
हम्म. हम्म. हा.
त्याच त्याच लक्ष्मण हाकेला असं का नाही सुचलं की अकरा मुली आम्ही तुमच्या मुलांना देऊत म्हणून मुलंच कसे सुचले? ही मानसिकता त्यांच्या पुरुष सत्ता कुटुंब पद्धतीचा घोतक सिद्ध होती.
हम्म.
पहिला नंबर एकचा विषय.
हा.
राहिला विषय असा नंबर दोन, मला दोन तीन मुद्दे वेळ घेतो मी तुमचा.
हा.
त्या वक्तव्यावर दादा आपण मराठा समाज हा ओबीसी मध्ये आरक्षण मागतोय आणि ह्या गोष्टीला त्यांनी मुला मुलीच्या लग्नाशी जोडले.
हम्म.
आरक्षण हे शिक्षणात, नोकरीत आणि प्रतिनिधित्वाच्या संधीबाबत मागण्याची भूमिका मराठा समाजाची आहे आणि मराठा समाज आम्ही कुणबी आहोत म्हणून तिथं सिद्ध करतोय.
हम्म, हम्म.
तिथं लग्न सोयरिकीचा संबंधच ठरत नाही ना. आणि जेवढ्या जाती जेवढ्या जाती ओबीसी मध्ये आहेत आजच्या तारखेला मराठा नाही ग्राह्य धरा, तर त्यांच्यामध्ये रोटी बिटी व्यवहार होतो का?
नाही नाही. हा.
माळी समाज तेली समाजाशी रोटी बिटी व्यवहार करतो का?
हम्म.
तेली धनगर समाजाशी करतो का? आजच्या तारखेतले ओबीसीचे रोटी बिटी व्यवहार होतात का?
हम्म.
होतात का?
नाही.
नाही. मग तुम्ही मराठी मराठा समाजाकडूनच ही अपेक्षा का घेतात? हा, मराठा समाजाच्या भावना दुखवण्याच्या हेतून तुम्ही आमच्या मुलीबद्दल असं घृणास्पद वाक्य बोलत आहात, याचा आम्ही त्या हाके साहेबांचा या वक्तव्याचा जाहीर निषेध करतो की त्यांच्या डोक्यातली जी पुरुषसत्ताक व्यवस्था आहे त्या व्यवस्थेचा आम्ही निषेध करतो.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हाके साहेबांचा म्हणण्यापेक्षा त्यांच्या मेंदूत असणारी जी कीड आहे, जी घटनाबाह्य आहे, माझा शब्द समजून घ्या.
हम्म. हा.
रोटी बेटी व्यवहाराला आम्ही तयार होत. आमच्या आम्ही सांगण्याच्या अगोदर शंभर वर्षाखाली आमचे राजर्षी शाहू महाराजांनी स्वतःची पुतणी दिलेली आहे धनगर समाजाच्या मुलाला.
हो.
तिथं विचार केला का का यांची वाट बघितली हाके त्यावेळेस नव्हती बी.
हम्म.
मराठ्याला त्या गोष्टीत शिकवण्याची काही गरज नाही. मराठी स्वतः सक्षम आहेत, कोणाशी नाते कसे करायचे त्या बाबतीत.
हा.
बरं सर, पण अद्यापही त्यांनी माफी मागितली नाही किंवा आपले शब्द मागे घेतलेले नाहीयेत.
हे शासनाचं पाठबळ आहे त्या बाबतीत, त्यामुळं आम्ही काय त्या वाक्यावर जास्त काय बोलू शकतो. यावर होणार काय की एखादा शब्द मराठा समाजाच्या नेत्याकडून, मराठा संघटनाकडून किंवा मराठा समाजाकडून त्या बाब त्या हाकेबद्दल एखादी कृती घडली रागाच्या भरात तर उलट तोच व्यक्ती मोठा होतो ना समाजामध्ये.
हम्म. हम्म. हो.
समजा एक एक कोणतरी काय दगड काठी काहीतरी फेकण्यात आलं होतं त्यांच्यावर, तर आज झेड प्लस सुरक्षेसारखं त्याच्या मागे पोलीसवाले फिरायलेत मंत्र्याच्या वरी.
हा.
हा, मग याला मोठं करायचं का?
हम्म.
चिल्लर माणूस आहे ते देशी मास्तर, ग्रामपंचायतला आलेला नाही निवडून, तो तो संविधानावर बोलतोय, लोकशाहीवर बोलतोय.
हम्म.
हा, आणि अज्ञान, प्रचंड अज्ञान आहे. प्रोफेसर म्हणून घेताना अशा भाषा करता हे चूक आहे.
हम्म हम्म. बरं, नक्कीच. आता सर पुढचा म प्रश्न खूप महत्वाचा आहे. मनोज जरांगे पाटलांनी आता दिल्लीला जायचं ठरवलेलं आहे. आता मुंबई वारीनंतर आता दिल्ली वारी असं नियोजन झालेलं आहे.
हा हा
जरांगे पाटलांनी स्पष्ट सांगितले की आता मराठे दिल्लीमध्ये एकत्र येणार आहेत, दिल्लीमध्ये मराठ्यांचं अधिवेशन होणार आहे. यावरून काय सांगाल सर?
हम्म हम्म हरकत नाही.
हम्म.
छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातीला घेऊन स्वराज्य उभं केलं होतं, मावळा शब्दात त्यांना बांधलं होतं.
हम्म. हो.
तिथं कुठल्याही जातीचा उल्लेख नाही.
हो.
त्यातले आम्ही मराठी, त्यातले आम्ही मराठी.
हो. हम्म.
तर आज तिशीवरले जे मराठे आहेत छत्रपती शिवरायाच्या काळातले, ते कुणबी मराठे आहेत.
हम्म.
आणि या कुणबी मराठ्यांची पानिपतपर्यंत जी इतिहासाची सांगड तिथं जावं लागेल आपल्याला, की शिवाजी महाराजाच्या काळात ज्या ज्या राज्यातून या मराठ्यांचा प्रवास झाला, काही जण तिथं शहीद झाले, काही जण मारले गेले, काही जण स्थिरावले, काही रिटर्न महाराष्ट्रात आले.
हम्म. हम्म. हम्म.
तर हा विस्तार जो झालेला आहे या दोन तीनशे वर्षामध्ये कुठेतरी दुरावला गेला.
हो. हा.
आमचाच जाट मराठा, आमचाच पटेल मराठा, आमचाच म्हणजे यातला महाराष्ट्रातला मराठा तिथं स्थिरावलाय आणि त्याला हे माहीत नाही की माझे भाऊबंद महाराष्ट्रात आहेत, काहीला आहे काहीला माहीत नाही, पण गाठीभेटी नाही, संपर्क नाही, हरकत नाही ना.
हम्म. हो.
मनोज दादा जर ही सांध बांधण्याचा प्रयत्न करत असतील तर ते शिवकार्यच करत आहेत.
हो.
छत्रपती शिवाजी महाराजांचंच कार्य मनोज दादा करत आहेत की एकमेकाला जोडण्याचा ते प्रयत्न करत आहेत.
हो. बरं सर, मग कर्नाटकामध्ये, तमिळनाडूमध्ये, हरियाणामध्ये, गुजरातमध्ये, मध्य प्रदेशामध्ये किंवा राजस्थान असेल, तेलंगणा किंवा आंध्र प्रदेशामध्ये या जवळपास नऊ ते दहा राज्यामध्ये सुद्धा मराठा मोठ्या प्रमाणामध्ये आहे.
हम्म.
मग तिथल्या सुद्धा मराठ्यांना आरक्षणाची आवश्यकता आहे ना?
हा हा हो आहे ना. काही राज्यात मिळालंय सुद्धा, काही तर राहिले.
हम्म. हो.
लढा देण्याच्या बाबतीत हे घडू शकते ना राजकीय भूमिकेच्या बाबतीत. आता मला सांगा, महाराष्ट्र आहे, आजच्या तारखेतला महाराष्ट्र आहे, या महाराष्ट्रात ऐंशी सत्तर ऐंशी टक्के विदर्भात मराठी अगोदरच कुणबी आहे आणि मराठवाड्यातले नाहीत.
हम्म. हम्म. हो. हो.
यांचे तर सर्रास रोटी बेटी व्यवहार होतात की नाही?
होतात होतात.
विदर्भातल्या मराठ्याचे आणि मराठवाड्यातले मराठ्याचे होतात.
हो.
म्हणजे इथले इथं जर एवढी तफावत आहे तर हे तर आंतरराज्य आहेत ना, इतर राज्य आहेत, महाराष्ट्रातच तफावत आहे.
हम्म. हो.
हम्म.
तर हे सिद्ध करण्याचा भाग आहे. देश पातळीवरल्या मराठ्याला बांधण्याचं काम जर मनोजदादा करत असतील तर ही बाब स्वागतार्ह आहे.
हम्म, हम्म. पण आता जरांगे पाटील म्हणत आहेत आम्ही कुठलं किंवा या म्हणजे आरक्षणासंदर्भामध्ये आम्ही दिल्लीला जातोय पण गाठी भेटीसाठी जातोय. आमचे छत्रपती शिवराय यांनी जे काही अटकेपार झेंडा रोवला, जिथं जिथं छत्रपती शिवराय फिरले तिथं तिथं आम्ही जाणार.
हो
त्यातलाच एक दिल्लीचा सुद्धा भाग आहे.
हो
परंतु यामध्ये आपले कोणतीच भूमिका नसणार आहे.
हो
म्हणजे आरक्षणाच्या संदर्भाने आम्ही दिल्लीला जाणार नाही किंवा आम्ही उपोषणालाही जाणार नाही. आम्ही कशासाठी फक्त जायचं, फक्त भेटीगाठी आणि मराठ्यांना एकत्र येऊन अधिवेशन घ्यायचं, फक्त हाच त्याच्यामधला हेतू आहे सर.
का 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 एका जागी येऊ नये असा प्रश्न सुद्धा मीडियाला पडू नये.
हो ना.
म्हणजे माझं म्हणणं आहे की कुठल्याही राज्यात तुम्ही गेला तर तिथला मराठा तिथली कुणबीकच करतोय, शेतीच करतोय.
हो हो.
जर तुम्ही सारासार विचार करा, सत्तर ऐंशी नव्वद टक्के जर चेक केलं तर त्यांचा व्यवसाय शेतीशीच निगडीत आहे आणि हे सरासरी कुणबी आहेत उघड उघड पूर्ण भारतभरामध्ये.
हम्म. हम्म. हा.
आणि या दहा वर्षात जर पाहिलं तर शेतकरी विरोधी कायदे चालू आहेत आणि मनोज दादा आजच्या आरक्षणात काही दिवस थांबले होते मराठा आरक्षणाच्या बाबतीत, पण मुख्यत्वे हा माणूस शेतकऱ्यांचा नेता आहे.
हम्म. हम्म. हम्म.
यापूर्वीचे आंदोलन तुम्ही चेक करा, मनोज दादाची मनोज दादाची टोटल पार्श्वभूमी चेक करा.
हो.
योगायोगानं या लाठीचार्जच्या नंतर आरक्षणाची दाहकता वाढली, मराठा समाज जागा झाला, मनोज दादाच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिला आणि म्हणून मनोज दादाला महाराष्ट्रातल्या कोपऱ्या कोपऱ्यात पोहोचायला तुमच्यासारख्या आपल्या मराठा बा म्हणजे मराठ्याच्या बाजूने बोलणाऱ्या मीडियाने यांना मनोज दादाला घराघरात पोहोचवलं.
हम्म. हम्म. मीडिया. हम्म हम्म.
आभार तुमचे सुद्धा.
हम्म.
तर मनोजदादाच्या भूमिकेशी आपण येऊ की मनोजदादा पहिल्यांदा शेतकऱ्याचे नेते आहेत, समाजाचे नंबर दोन ला आहे.
हम्म.
लोक समाजानं डोक्यावर घेतल्यामुळे आज चॅनल जरी दाखवत असले की मनोजदादा हे मराठा नेते आहेत, मराठ्याचेच बघते, तसं असतं तर मागं मुंडे प्रकरणात मनोजदादांनी लक्ष दिलं नसतं त्या ताईकडे.
हम्म. हो.
मनोजदादाच्या भूमिका समजून घ्या, त्यां न्यायप्रिय व्यक्तिमत्व आहे आणि शेतकऱ्याचे राकेश टिकैत म्हणणारे जे देशभर गाजले आंदोलनाच्या बाबतीत नेते आंतरवली सराटीत येऊन गेलेले, ही विषय मीडियासमोर उचलल्या गेला नाही इतकीच गोष्ट आहे.
हम्म. हम्म.
मग महाराष्ट्र पूर्ण देशभरात जर विस्तारलेला मराठा आहे, शेती जर करत असेल तर भविष्यात आमचं एक माझी भावना आहे, ती खरी खोटी मला माहित नाही, पण मला असं वाटतंय की भविष्यातल्या शेतकऱ्या प्रश्नासाठी आणि देशभर विखुरलेला हा मराठा समाज मनोज दादा सोबत आणि राकेश टिकैत सोबत भविष्यातल्या शेतकरी प्रश्नासाठी सोबत असणार आहे आणि ही मोठ मनोज दादा बांधू शकतील.
हा. हम्म. बर.
हो.
नक्कीच सर, आपला अमूल्य वेळ दिल्याबद्दल नक्कीच आपले मनापासून धन्यवाद.
आणि एक विषय राहिला सर, मला क्लिअर करायचा राहिला होता, माझ्या मनातला राग म्हणून समजा की आतापर्यंत जे जे कायदे झालेत सर, जे जे कायदे झाले त्या कायद्याला गोपनीयतेच्या शब्दा जे आमदार निवडून येतात ना, निवडून आल्यानंतर मंत्रिमंडळ स्थापन झाल्यानंतर त्या मंत्र्याला गोपनीयतेची शपथ दिल्या जाते आणि ती शपथ जे कायदे होणार आहेत त्या कायद्याबद्दल मी अगोदर माहिती देणार नाही जनतेला, ही शपथ असती.
हा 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 बोला ना. हा हा हो हो हम्म हम्म
शपथ कशाची असती की बाबा जे घडायले मंत्रिमंडळात ठरायले, आता एखा यदा कदाचित तुम्हाला सांगतो कर्जमाफीचा निर्णय व्हायचा असेल तर अगोदरच या मंत्र्यांना सांगायचं नाही बाहेर की कर्जमाफ होणार आहे, तू पैसे भरू नको.
हम्म हम्म हम्म
हम्म उदाहरण द्यायलो मी, हे फायनल नाही हा माझं म्हणणं, समजून घ्या.
हम्म हम्म हा हा हा
हा एखाद्या जवळच्या माणसांना सांगू नये की ही असा असा फायद्याची गोष्ट होणार आहे, तू करणार आहे ते चालू मधलं भरू नको. आहे उदाहरण कर्जमाफीचं.
हम्म हम्म
आरक्षणाच्या बाबतीतले असेल कुठल्याही धोरणात्मक निर्णयाच्या बाबतीत जो जी आर निघतो त्या जी आर संदर्भात गोपनीयतेची शपथ मंत्री घेत असतो.
हा हा
आणि या मंत्रिमंडळात छगनराव भुजबळ बी आहेत जे बाहेर ओरडत फिरत आहेत की मराठ्याचं आरक्षण हे गैरलागू आहे, यांना ती शपथ लागू होत नाही का, पहिला प्रश्न. आणि झालेल्या निर्णयाला विरोध करण्याचा अधिकार सत्तेतल्या मंत्र्याला नाही.
हम्म
त्यांना पहिल्यांदा राजीनामा द्यायचा असतो, नंतर त्याच्या समाजाला किंवा त्यांच्या आप्तेष्टांना काय सांगायचं त्यांनी ते सांगायचं असते. पहिला आक्षेप आमचा मराठा म्हणून हा आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या पद्धतीनं घटना पंडित नेहरूच्या हिंदू कोड बिलासाठी तोंडावर राजीनामा फेकला होता, हिंदू कोड बिल मान्य नव्हतं तर अगोदर राजीनामा फेकला आणि नंतर शरण यावं लागलं पंडित जवाहरलाल नेहरूला की बाबा तुमच्या मनासारखं जे आहे ते करा, पण राजीनामा देऊ नका.
हम्म हम्म हो हा हम्म हा
आणि बाबासाहेब आंबेडकरांनी आजचे जे कायद्यामध्ये हिंदू कोड बिला संदर्भात ज्या तरतुदी केल्या ती त्या तरतुदी त्यांनी त्यांच्या मनासारख्या केल्या, पण ते घडत नसताना प्रधानमंत्री म्हणून ते त्यांची जी हुकुमशाही वृत्ती दाखवत होते त्या काळात, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या पद्धतीने राजीनामा देऊन बाहेर निघाले होते, छगनरावजी भुजबळला हे राजीनामा स्वतःहून द्यायला पाहिजे आणि मग काय त्यांच्या समाजाचं हित करायचं ते करायला पाहिजे.
हम्म हम्म हम्म
पण मराठा आरक्षणाच्या जी आर बाबत जे वक्तव्य करत असताना मंत्रिपदावर असताना हे करणं हे घटनाबाह्य आहे.
हम्म
आमचा एक विनवणी आहे तुमच्या माध्यमातून की फडणवीस साहेबांनी त्यांचा राजीनामा अगोदर घ्यावा आणि त्यांच्या भूमिका नंतर ऐकून घ्याव्यात, इतकंच सांगू शकतो.
नक्कीच सर, एखाद्या संवैधानिक पदावर व्यक्ती असेल किंवा मंत्री असेल तर मंत्र्याला असं सोबत नाही, कारण की एका समाजाकडून बोलणं आणि एका समाजाचा विरोध करणं हे जमत नाही.
हम्म. हा हा हा
त्यामुळे त्यांनी शपथ घेतलेली आहे. तुमचं म्हणणं पण योग्य आहे. नक्कीच सर, आपला अमूल्य वेळ दिल्याबद्दल नक्कीच धन्यवाद सर.
हम्म.